चला एकतेने प्रणाम करू. बाबा प्रणाम. मान त्यागी बाबा दुमदेव जी को. ठीक. परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ नागपूर, नागपूरच्या वतीने आजचे हवन सचिन फटिंग यांच्या, सचिन बापूजी फटिंग यांच्या निवासस्थानी नुकतं पार पडले आणि एका भगवंताची चर्चा बैठक चालू आहे. तरी चर्चा बैठकमध्ये भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. आणि मानत्यागी बाबा दुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. आपल्या सगळ्याची लाडकी आई वाराणसी आई ह्या सुद्धा उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. आणि इथे अध्यक्ष भाऊ यांना सुद्धा माझा नमस्कार, संचालक भाऊ नमस्कार आणि आमचे कार्यकर्ता भाऊ यांना सुद्धा नमस्कार. चिकना परिसरातले कार्यकर्ता भाऊ यांना माझा नमस्कार आणि बाहेरगावून कार्यकर्ता भाऊ यांना सुद्धा माझा नमस्कार. आदरणीय मन यांना सुद्धा माझा नमस्कार आणि सेवक बहिणी, सेवक भाऊ यांना सुद्धा माझा नमस्कार. बालगोपाल यांना माझा नमस्कार. सगळे आपण हे दुःखासाठीच येतो. मार्गात जेव्हा जातो तर कार्यकर्ता भाऊ विचारता, आपण काही दुःखासाठी येतो, सुखासाठी नाही. तर आम्हाला पण खूप दुःख होतं. आमच्या मुलाचं वागत नव्हतं. मला दोन मुलं होते आणि पहिला मुलगा झाला आणि दुसऱ्या मुलाचं वागत नव्हतं. दुसरा मुलगा मरण पावला. त्यामुळे आम्ही या मार्गाशी जुळलो. आम्ही आमच्याकडे पहिले कार्यकर्ता भाऊ आंबेडकर गुरुजी राहत होते जिल्हागरीला. त्यांच्या शेताकाठी शेत आम्ही ठेक्याने करो. तर ते म्हणत, मग आमच्या मुलाचं वागे नाही. तर म्हणत आमच्या घरी ते गेले त्यांच्याकडे, का माझ्या मुलाचं वागत नाही बा म्हणून सांगितलं. तर त्यांनी सांगितलं की मार्ग घेऊन घे बा, नाही तीर्थ करून दिलं. माझ्या मुलात संडासला खूप लागत होती, आराम पडत नव्हता, म्हणून मग मार्ग घेऊन घे यांना सांगितलं. आमच्या घरी त्यांना तीर्थ बी दिलं तर आराम झाला. आम्ही मार्गाशी जुळलो. मार्गाशी जुळल्यावर आम्ही एकत्रच होतो. एकत्र असल्यामुळे आम्ही काही त्यागाचे कार्य केले नव्हते. मग आम्ही पहिले म्हणजे त्यांनी राऊत गुरुजीकडलेच कार्य घेतले होते. आणि मग आम्ही वेगळे झाल्यावर आम्ही आंबेडकर गुरुजीकडून घेतले होते. मग नंतर त्यांच्याकडून आम्ही 12 वर्षे कच्चीत होतो आणि आम्ही मग त्यागाचे कार्य घेतले आणि आम्हाला सुखसमाधी मिळाली, आताही मिळाली. पण जेव्हा पियुष दादाने सांगितलं, हे गोष्ट माझ्या लक्षात आली की माझ्या घरी बी ते देवाकडेच पाय करून झोपतात. म्हस घेतली 70,000ची तर लागत नाही. मी तरी म्हणतो, चिंता कशी वाटते, आपल्या बाईला चिंता वाटते का 70,000 म्हणजे म्हस घेते एवढ्या पैशाची तर लागत नाही बा, घरी आणते तर दूध देत नाही, इंजेक्शन मारा लागते मग. तर मग माझ्याही लक्षात आलं का हे देवाकडे पाय करून झोपते, यायले सांगून सही ऐकत नाही, पण आता सांगाच लागल. पण मग म्हशीला 2-2 हजार रुपये डॉक्टरला द्यायला लागते ना, दुसरी मग दवाई दिल्यावर अजून माले पळवते, अजून दुसरी गाय बिमार पडते, डॉक्टरला पैसे दे ना. सुख समाधी तर भगवंत आपण ह्या शब्द दिला का भगवंत आपल्याला देतेच, पण मग आपल्या इकडे जाते ना, हे दिसते का? म्हणून खरोखरच आहे, कोणाचा अनुभव आपण चर्चा भेटला आलो, ऐकलं तर आपल्याला कसं कामात येते. खरोखरच आता सगळे जण वेळात वेळ पण बोलायचं आहे, मी जास्त काही सांगत नाही. माझी चुकी भुली झाली असेल तर मी माफी करून मागते. नमस्कार.